सुरेश दादा म्हणतात तुमचं गाव? माझं गाव भुसावल आहे दादा, तुम्ही कुठून आहे? श्रुतीताई जेवण झालं का श्रुतीताई? प्रशांत दादा म्हणता मी आलो की माऊ नसते. <laughs> हो हो प्रशांत दादा, रात्रीच्या लाईव्हमध्ये कंटिन्यू असते माऊ. आता माझ्याजवळ नसते ते, मी लाईव्ह चालू करते तेव्हा तिला खाले देते, म्हणजे खाले खेळते ते तिच्या आई बाबा भाऊसोबत. आता मी माझ्या रूममध्ये आहे, त्याच्यामुळे माऊ खाली आहे. सुरेश दादा म्हणतात मी रायगड नगर मुंबई. ओके ओके सुरेश दादा, मी भुसावळवरून आहे. चला पटापट लाईव्हला लाईक करा. ज्यांना कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ते जरूर चॅनलला सबस्क्राईब पण करा. छान छान कमेंट करा, सपोर्ट करा, एकमेकांना सर्व सपोर्ट करा. अक्षय दादाचं चॅनल आहे, त्यांना पण सपोर्ट करा. चला करा कमेंट पटपट, लाईव्हला लाईक करा. सुरेश दादा म्हणता काय करता तुम्ही? काय नाही दादा, आता जेवण झालं माझं आणि बसली, म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेते, 20 मिनटं तरी लाईव्ह घेते, तर बसली सहज. माऊला घेऊन ये प्रशांत दादा. माऊ आत्ताच गेली, खेळते बाहेर आणि ती मग चिडचिड करते आणि मला लाईव्ह पण घेऊ देत नाही प्रशांत दादा, म्हणजे मोबाईल वगैरे हिसकते ते. आणि रात्री 11 वाजेच्या लाईव्हमध्ये कसं तिचे पप्पा असतात तिला सांभाळायला, तर मग रात्री दाखवते मी तिला. नक्कीच रात्रीच्या लाईव्हमध्ये 11 वाजता लाईव्ह घेईन ना, त्या लाईव्हमध्ये नक्की दाखवते प्रशांत दादा मी तुला माऊला. रात्रीच्या लाईव्हमध्ये ये तू, रात्रीच्या लाईव्हमध्ये माऊला दाखवते मी. चला करा कमेंट. जेवण झालं का प्रशांत दादा? आता बरी आहे का प्रशांत दादा तब्येत? तुझी तब्येत खराब होती प्रशांत दादा, आता बरी आहे का? कैलास दादाले हाय ताई, आज मला उशीर झाला, मी खासदार सुनील तटकरे व रुपाली ताईच्या सभा होती येवलेत. हो का दादा, बरं बरं, काही हरकत नाही. कैलास अहिरे दादा, जेवण झालं का दादा तुमचं? नक्की कमेंट करून सांगा. प्रशांत दादा म्हणतात लहान पोरांना शिवाय माझ्या, लहान पोरांना शिवाय माझ्या. कळलं नाही प्रशांत दादा मला कमेंट, परत एकदा कर. चला पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा, सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि सपोर्ट करा.
संजय दादा, गाव कोणतं आहे? संजय दादा, माझं गाव भुसावल आहे. प्रशांत दादा म्हणतात, लहान पोराशिवाय मजा येत नाही. हो का? <laughs> हो प्रशांत दादा, तुला माऊला बघायची सवय आहे रोज लाईव्हमध्ये, तर नक्कीच दाखवेल मी रातच्या लाईव्हमध्ये. प्रशांत दादा, तुला माऊला दाखवते मी. आताच्या लाईव्हमध्ये कसं आताच गेली ते बाहेर आणि बाहेर गेली ते आता घरात पण नाही. घरात असती तर दाखवलं असतं, पण घरात पण नाही आहे ती. रात्रीच्या लाईव्हमध्ये दाखवते, नक्कीच दाखवते मी. फक्त 20 मिनिटासाठी आली रे प्रशांत दादा, आता लगेच जाणार आहे मी लाईव्हमधून. 20 मिनिटासाठी आली फक्त. फारुलाल, आप कहाँ से हो? मैं भुसावल से हूँ भैया, आप कहाँ से हो? लाइव को लाइक कीजिए, चैनल में नए होंगे तो प्लीज़ चैनल को जाकर सब्सक्राइब कीजिए. प्रशांत दादा म्हणतात, जातो मी. <laughs> ओके ओके प्रशांत दादा, नक्कीच दाखवते मी रात्रीच्या लाईव्हमध्ये माऊला, नक्की दाखवते. नागपुर से है. ओके ओके, मैं भुसावल से हूँ भैया. कैलास दादा म्हणता, हाय ताई, मी एक कांदा उत्पादक शेतकरी आहे. माझा मतदारसंघ येवला आहे. आमचा आमदार छगन भुजबळ आहे. यामला आरक्षण मिळले का? एकनाथ खडसे यांना विचारा. बरं बरं, <laughs> विचारते विचारते दादा, नक्कीच. फालुगन दादा म्हणता, कहा हो गया भाभी? खाना हो गया भाभी?